डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाच्या प्रत्येक कार्यकर्ते इच्छा होती, अपेक्षा होती नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि कर्डिले साहेबाचा राहुरीमध्ये आपल्याला एकत्रित सत्काराचं नियोजन कार्यक्रम करायचा आहे. परंतु बऱ्याच दिवसापासून सगळ्यांचा आग्रह होता, सगळ्यांची इच्छा होती, सगळ्यांची अपेक्षा होती. परंतु कधी कधी आपल्याला माहिती आहे का नामदार साहेबांची आपल्याला वेळ मिळाला थोडासा लेट झाला, म्हणून आज आपल्याला सत्काराला सुद्धा उशीर झाला. त्याबद्दल आपल्या सर्वांची मी दिलगीर व्यक्त करतो. आता राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघापुरतं मी बोलत नाही, परंतु नगर जिल्ह्यामध्ये जे काय आता दहा आमदार निवडून आले त्याचं सगळं योगदान मला असं वाटतं आपले नामदार राधाकृष्ण विखे पाटलाला निश्चितपणे त्या ठिकाणी देण्याचं आपण काम केलं पाहिजे. त्याचं कारणही आपल्याला माहिती आहे का, आता जसं विनायकरावने उल्लेख केला, सांगितलं, अनेक वर्षांनंतर आज आपण पाहतो का जिल्ह्यामध्ये दहा विधानसभेचे आमदार विजय होण्याचं काम झालं. आणि माझ्या विजयाच्या बाबतीत आता खासदार साहेबांनी उल्लेख केला, सांगितलं त्या कर्डिले साहेबाचा आजचा जो काही सत्कार होतोय तो आमदार म्हणून होत नाही, तर बेस्ट चेअरमन म्हणून सत्कार या निमित्ताने होण्याचं काम होतंय. आणि त्याचा उल्लेख सुद्धा करून सांगितलं होतं का कर्डिले साहेबाला कधी माजी आमदार म्हणून कधीच आपल्याला वाटलं नाही आणि पाहायला मिळालं नाही. खासदार साहेब आपण म्हणता ही गोष्ट मला मान्य आहे, बरोबर आहे. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो का आता मी आपल्याला माझे आमदार पाच वर्षापासून एकोणीस ते चोवीस पर्यंत माझे आमदार होतो, परंतु मला एकाही दिवस आणि एकाही मिनिट असं कधी वाटलं नाही का मी आमदार नाही म्हणून जनतेने कधीच वाटून देण्याचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम केलं नाही. परंतु आता काल जे दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक जाहीर झाली, घोषित झाली, त्यावेळेला असं वाटत होतं का आता विधानसभेची निवडणूक करायची का नाही करायची असा माझ्या पुढे प्रश्न निर्माण झाला होता. परंतु खासदार साहेबांनी नामदार साहेबांनी सांगितलं का कर्डिले साहेब काही झालं तर परत एकदा माजीचा आपल्याला आजी व्हायचं, आता तुम्हाला निवडणूक लढवण्याचं काम करावंच लागणार आहे.
त्यांनी सांगितल्यानंतर मी त्यांचा आदेश पालन केलं आणि त्यांचा आदेश पालन केल्यावर मात्र तुम्ही मात्र सर्वसामान्य ज्या ज्या जनतेने, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, आमच्या महिला भगिनी असतील, आणि खरं वास्तविक पाहता हा माझा जो का विजय झाला हा माझा विजय नसून हा हिंदूंचा आणि हिंदुत्वाचा विजय खरं म्हणलं तरी हरकत होणार नाही. कारण का दोन वर्षापासून तुम्हाला कल्पना आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टीची माहिती आहे. त्या दोन वर्षापासून मी हिंदुत्वाची भूमिका घेण्याचा प्रयत्न करण्याचं काम निश्चितपणे मी केलं. त्याचं मी कारण सांगतो का आपल्याला आता इथून पुढे ज्या ज्या येणाऱ्या ज्या काही निवडणुका असतील तर त्या निवडणुका आपल्याला हिंदुत्व म्हणूनच लढवण्याचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम करावं लागणार आहे. कारण का हा विजय आपण पाहतो, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, महाराष्ट्रामधल्या असलेल्या मोठमोठ्या त्या ठिकाणी महाराज मंडळी असतील, या सगळ्यांचं मोठं योगदान होता म्हणून आपल्याला ह्या महायुतीचा राज्यामध्ये सरकार आणि सत्ता मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम झालंय. आणि आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले आणि त्या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला माहिती आहे का विखे पाटलाला सुद्धा जलसंपदा मंत्रिपदाची संधी मिळण्याचं काम झालं. आता विकासाच्या कामाला मात्र कुठल्या प्रकारची तुम्हाला सांगतो का गती देण्याचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम केलं जाईल. आज काय आपण हा सत्काराच्या निमित्ताने कुठल्या प्रकारचा कोणावर आरोप टीका टिप्पणी करायची नाही, परंतु विकास काय असतो हे नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली दाखवून देण्याचं काम येत्या पाच वर्षामध्ये करण्याचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम केलं जाईल. कारण आज आपण पाहतो राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे अनेक मोठमोठे विकासाचे काम आपल्याला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जसं खासदार साहेबांनी उल्लेख केला, सांगितलं का आता मुळा आपण धरणाचं पाणी असेल किंवा आता नगर जिल्ह्यातले जेवढे जेवढे धरणं असतील तेवढे तेवढे धरणं आपल्याला ताब्यामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे. म्हणून आता देवेंद्रजी मी आपल्याला सांगू इच्छितो का आता तुम्ही माझा उल्लेख केला का आता जिल्ह्याच्या सगळ्या खात्याचे तुम्ही कॅबिनेट मंत्री झाले, परंतु मी आज कॅबिनेट मंत्री विखे पाटलाच्या नेतृत्वाखाली मी आज कॅबिनेट मंत्री झालो नाही. अरे एकोणीसशे पंच्याण्णवला तुम्हाला सांगतो का ते मंत्री होते, मी आमदार होतो. त्या काळामध्ये त्यांनी मनाचा मोठेपणा ठेवून जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्याला सांगितलं का जे कर्डिले साहेब सांग काम सांगतील ते मी काम सांगतो समजून तुम्हाला काम करण्याचं काम करावं लागणार आहे. त्या दिवसापासून तुम्हाला सांगतो का साथ आणि सहकार्य करण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या माध्यमातून आपण पाहतो का प्रत्येक वेळेला करण्याचं काम केलं. आणि कालचा जरी आपण पाहतो का विजय झाल्यानंतर अडीच वर्ष आपण पाहतो राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, सत्ता आली आणि सत्तेमध्ये महसूल खात्याचे मंत्री म्हणून आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून विखे पाटलाला संधी मिळाली आणि त्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये खासदार सुजय विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आपण आपल्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणून विकास करण्याचा प्रयत्न करण्याचं काम केलं आणि तेच मला असं वाटतं त्याचा उपयोग आणि त्याचा फायदा कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्षात तुम्हाला सांगतो का हा पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम झालं. जसं आता खासदार साहेबांनी उल्लेख केला, अक्षयनी उल्लेख केला, जे आता ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न असेल, असणारा तुमचा त्या असणारा पोलीस स्टेशनचा जे काय आपण प्रश्न असेल, जो तालुका तहसीलाचा असेल किंवा पंचायत समितीचा आपण कार्यालय असेल, हे सगळे कार्यालय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली पाच वर्षामध्ये पूर्ण करण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम आपण करणार आहे. आणि जी आपण पाहतो का जो आमचा दलित समाज, दलित समाजाला आपण पाहतो का कुठल्या प्रकारची नगरपालिकेमध्ये जागा उपलब्ध नाही आणि मग जागा ना नगरपालिकेमध्ये शहरामध्ये जागा उपलब्ध नसल्यामुळं पंतप्रधान जी काही घरकुल योजना आपण राबवण्याचं काम करतोय याला सुद्धा आता महाराष्ट्र शासनाची जागा नामदार राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री असताना त्यांनी देण्याचं काम आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळण्याचं काम झालं. म्हणून मी आपल्याला सांगतो का विकासाचं जे काम असेल तर तिथं होण्याचं काम होणार आहे. मुळा धरण आज आपण पाहतो सव्वीस टीएमसी जरी पाणी साठत असतील तर नामदार साहेबाला एकच विनंती करतो का आपण आता त्याचा गाळाचा जर प्रस्ताव तयार केला आणि त्याचं जर मला असं वाटतं गाळ आणि माती माती जर काढण्याचं काम जर केलं नाही मला नका कामाला तर तुम्हाला सांगतो का अजून चार टीएमसी पाणी वाढण्याच्या वाढण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होणार आहे. आणि मग ती चार टीएमसी जर पाणी वाढलं तर अजून आपलं इरिगेशन जे असेल तर त्या इरिगेशन वाढण्याचं काम उद्याच्या काळामध्ये आपल्याला करण्याचं काम करावं लागणार आहे. आपण आता पाहिले का आता मुळा धरणाचा विषय असेल, आमचा असणारा तुमच्या वावरत जांभळीचा पुलाचा प्रश्न असेल, जी एम I D C आपण पाहतो काय ॲक्विजिशन झालं, एम I D C उभा राहिली, आपण पाहिलं एम I D C उभा राहिली, परंतु उद्योग मात्र आपल्याला माहिती आहे का आतापर्यंत कुठल्या प्रकारचं येण्याचं काम झालं नाही. देशामध्ये आपली सरकार सत्ता आहे, सरकार आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपण पाहतो काम करतात आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग आणण्याचा प्रयत्न करण्याचं काम झालंय. म्हणून आपल्याला सांगतो का तरुणाला आता कुठेतरी रोजगार मिळाला पाहिजे, तरुणाला कुठेतरी हाताला काम मिळण्याचं काम झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण आता याचा प्रयत्न करून या मोठमोठे उद्योग आणण्याचा प्रयत्न आपण राहुरीमध्ये आणण्याचा प्रयत्न करण्याचं काम केलं जाईल. कारण आज आपण पाहतो का हा आजचा जो काय विजय झालाय त्या विजयामध्ये जर सांगायचं म्हणलं तर अनेक मोठमोठ्या विकासाचं काम आपल्याला प्रत्यक्ष पाहण्याचं काम झालं. आमच्या लाडके महिनेला आपण पाहिलं का जी काय आश्वासनं दिलेत महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये ही भूमिका घेण्याचं आपण काम करीत असताना तिथं आपण पाहिलं का हे महाआघाडीचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचा विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या काळाचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे अजितदादा असतील, यांनी मात्र आपण पाहतो का दीड हजार रुपये आपण मानधन चालू करण्याचं काम केलं. ते दीड हजार रुपये मानधन चालू केलं. ते हे सगळी मंडळी सांगत होते का आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर हे आता महिला भगिनीचं मानधन बंद करण्याचं काम केलं जाईल, परंतु मानधन तर बंद केलं नाही. परत तुम्हाला सांगतो का सहाशे रुपये वाढवून एकवीसशे रुपये आपण पाहतो का आता आपल्याला महिला भगिनीला आपला देण्याचा निर्णय राज्याच्या सरकारने करण्याचं काम केलं. जो आपला शेतकरी दुधाचा जोडधंदा म्हणून व्यवसाय करण्याचं काम करत होता, दुधाला भाव मिळत नव्हता, महागाईचा विचार केल्यानंतर त्याला भाव मिळ उपलब्ध होत नव्हता. खासदार सुजय विखे पाटलांनी अनेक त्याचा प्रयत्न केला, पाठपुरावा केला आणि विशेष करून सांगायला हरकत नाही, पाच रुपयाचं अनुदान सात रुपयापर्यंत नेऊन शेतकऱ्याला एक मोठ्या प्रमाणामध्ये दूध उत्पादकाला दिलासा देण्याचं काम सुद्धा करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये केलंय. मग दूध उत्पादक असेल, शेतकरी असेल, विमा असेल, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले आणि त्याच्यावरच विश्वास ठेवून जनतेने तुम्हाला सांगतो का महायुतीचं राज्यामध्ये सरकार देण्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम झालंय. म्हणून आज आपण पाहतो का ही महायुतीचं राज्यामध्ये सरकार पाहायला मिळण्याचं काम होत आहे. आता खासदार साहेबांनी सांगितलं, आता कर्डिले साहेब आता तुम्ही पुढच्या वेळेला खासदार होऊन जा. खासदार साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो का मला दोन हजार नऊ ला राष्ट्रवादीचे तुम्हाला सांगतो का पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली होती. माझी लोकसभेची कुठल्या प्रकारची इच्छा नव्हती, माझी अपेक्षा नाही, कारण मला माहिती आहे का आपण जर दिल्लीला जर गेलो तर ना मला इंग्लिश येत आणि ना मला हिंदी येत आणि मी तिथं दिल्लीमध्ये जाऊन करणार काय, हा प्रश्न माझ्या पुढे नक्की निश्चितपणे निर्माण झाला. खासदार म्हणून दिल्लीमध्ये तुमच्यासारखाच अभ्यासू आणि काम करणारा खासदार आपल्याला देण्याची गरज आहे. आणि आज आपण पाहतो जरी कदाचित चुकून दक्षिणेमध्ये काल आपला जरी पराभव झाला असेल तर जो लोकसभेचा खासदार झालाय त्याची अवस्था त्याची परिस्थिती जरा पहा. त्यांना विधानसभेला आपण जर पाहिलं, हे जे आता खासदार साहेबांनी सांगितली गोष्ट बरोबर आहे. त्यांनी सांगितलं जरी कदाचित मी खाली बसलो, परंतु अनेक जणांना तुम्हाला सांगतो का घरी बसवायचं काम विखे परिवारांनी अनेक वर्षापासून दाखवून देण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम केलं. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो, लोकसभेला जरी कदाचित त्यांचा पराभव झाला तर त्याचा वचपा विधानसभेमध्ये मात्र काढण्याचं काम नक्की निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळण्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम होत आहे. म्हणून आपल्याला खासदार साहेब तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला परत एकदा मतदारसंघाची कुठं का व्हायना पाटील साहेब म्हणले आता इकडे तिकडे कोणता मतदार कुठं होईल, पण कोणताही मोठा मतदार कुठं जरी झाला तर आमच्याच मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक करून तुम्हाला खासदार होण्याला होण्याची संधी देण्याचं काम शंभर टक्के आम्ही करण्याचं काम करणार आहे. कारण आम्हाला पण तेवढं शल्य आम्हाला माहिती, तुम्ही जरी म्हणले का मी आता मागच्या वेळेला आजीच होतो, कर्डिले साहेब तुम्ही माजी झाले, परंतु आता मी माजी जरी झालो तर मला त्याचं दुःख झालं नाही, परंतु तुम्ही मात्र कालच्या लोकसभेला माजी झाले, त्याचं शल्य आणि त्याचं दुःख निश्चित आहे आणि त्याचा वाचवा तुम्ही कालच्या पारनेरच्या निवडणुकीमध्ये काढून दाखवण्याचं काम केलं, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार आणि मनापासून धन्यवाद देण्याचं काम करतो. आणि मला त्यावेळेला थोडं काही समाधान वाटलं, कारण मला असं वाटलं होतं का आता आपलं जे शल्य ते कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र ती भर भरून काढण्याचं काम खासदार साहेबांनी मोठा प्रयत्न करण्याचं काम केलं आणि तो विजय खेचून आणण्याचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम केलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण आता जास्त वेळ काय बोलत नाही, कारण महिला भगिनीला आता घरी जायचंय. आणि आता सगळ्याला एक विनंती करतो, हे जे काय नेते मंडळींनी एकत्र येऊन सगळा जो काय आमचा सन्मान केला, जो काय सत्कार केला, त्यांनाही मनापासून सगळ्याला धन्यवाद देण्याचं काम करतो.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.